हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं की गावाकडून येताना मी शेगडी आणलेली, तर आता शेगडी जोडून झाली आमची. तर सकाळी माझं थोडंसं आता देवपूजा वगैरे झाली, आंघोळ वगैरे झाली, तर आधी सगळ्यात पहिली शेगडी जोडून घेतली. आणि आता नवीन म्हणजे पहिल्यांदा काहीतरी गोड करायचं, तर त्यामुळं फक्त चहा ठेवलं आहे, दुसरं काही गोड बनवायला टाईम पण नव्हता. देवपूजा वगैरे झाली छान आणि इथं गणपती बाप्पांची पण पूजा झाली. आत्ता झालं जेवण आमचं आणि खूप उशीर झाला आज, कपडे वगैरे सगळे झाले. आणि आता भांडी दाखवते, एवढे सगळे भांडे असे पूर्ण भरलेत खचाखच, ते सगळे भांडे धुवायचे. गॅस क्लीन केला आत्ताच आणि बाळ इकडं खेळतंय. सगळी भांडी घासून होईपर्यंत इकडं बाळ रडायला लागलेलं. आता माझी भांडी घासून झाली, सगळं क्लीन झालं किचन वगैरे. नंतर घेतलं बाळाला मी. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागली. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आज नॉनव्हेज होतं आणि आज आता मी तुम्हाला पाया सूपची recipe शेअर करणार आहे. तर मटनमध्ये म्हणजे मटन असतं तर ते मटणामध्ये जे पायाचा भाग असतो तर तो असतो, तर त्याचं सूप बनवायचं असतं आणि ते लहान मुलांसाठी खूप हेल्दी असतं. आणि विहीला डॉक्टरांनी सध्या जास्त म्हणजे नॉनव्हेज वगैरे द्यायला सांगले, कारण तिची तब्येत वगैरे पण थोडंसं म्हणजे पूर्ण असे अशक्त झाले, तर त्यामुळं तिला सूप वगैरे नॉनव्हेज असं थोडं जास्त द्यायला सांगितले. तर आता इथं स्वयंपाक करत होते मी, तर मध्येच बाळ रडायला लागलं, तर बाळाला घेऊन आलेले मिस्टर. तर आता तिला थोडं घेऊन मग बाळाला घेत घेत पूर्ण स्वयंपाक करायला लागतो, तर त्यामुळं थोडासा वेळ पण होतो. तर आता सगळ्यात पहिलं तर जो पायाचा भाग असतो तर ते देतानाच कट करून देतात, आपण व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. आता इथं मी कुकरमध्ये तेल थोडंसं गरम केलं आणि जास्त काही मसाले नाही बनवायचे. जर आपल्या स्वतःसाठी बनवायचं असेल तर तुम्ही खडे मसाले वगैरे यूज करू शकता, पण बाळासाठी म्हणजे लहान मुलीसाठी बनवते तर मी त्याच्यामध्ये जास्त काही मसाले टाकणार नाही. तेल आता गरम झालं आहे, याच्यामध्ये फक्त मी थोडंसं आलं लसूण ठेचून टाकलं आहे असा, थोडीशी हळद टाकली याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हे सेंधव मीठ आहे थोडंसं, तर त्यामुळे ते मोठे, आणि थोडंसं खोबरं टाकले मी, कारण थोडीशी टेस्ट येण्यासाठी, कारण कोणताच मसाला नाही आहे तर ओलं खोबरं असं हे बारीक केलेलं आहे, तर थोडंसं 1 ते 2 स्पून असं मी थोडंसंच खोबरं टाकलं ह्याच्यामध्ये. हे तेलामध्ये सगळं छान भाजून घ्यायचं आणि जे पीस होते पायाचे तर तेही ह्याच्यामध्येच टाकून घेतले आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मी टाकून कुकरचं झाकण लावून देणार आहे. आणि ह्याच्या 10 ते 15 मिनटं ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. व्यवस्थित पूर्ण त्या मटणाचा जो रस आहे तर तो पूर्ण पाण्यामध्ये उतरला पाहिजे. तर असं आपल्याला हे बनवायचं आहे. आणि आता हे मी कुकरला लावून दिलं आहे. आता हे ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आता हे पूर्ण कुकर बंद करून ठेवून देते. तर चांगलं 20 मिनटं मी शिजवलं त्याला आणि हे बघा आता छान असं सूप तयार झालं. तर हे सूप बनवलं आणि हे त्याच्यानंतर मग बाकीचा स्वयंपाक वगैरे झाला. स्वयंपाकानंतर मग भाजी जी आणून ठेवलेली होती तर ती थोडीशी निवडायची होती, म्हणजे वाटाण्याच्या शेंगा होत्या तर त्या सोलून ठेवायच्या होत्या, कारण खराब होत्या तशा. मी आणलेले ते वेळ नव्हता तसंच तर फ्रीजमध्ये ठेवलेली बॅगच अशीच कॅरी बॅग. तर आता ते पूर्ण सोलून ठेवते. आणि काल रात्रीचं जे आमचं ग्रॉसरी किराणाचं जो सामान आहे तर ते भरलेलं होतं, पण मला काढायला वेळ नाही भेटलेला, तर म्हणजे ठेवायला सगळं ते नीट. तर आता थोडंसं जेवण वगैरे झालं माझं, थोडंसं आज स्वयंपाक वगैरे लवकर आवरलं आहे. तर मग आता रात्रीच थोडंसं काढून व्यवस्थित लावून ठेवते, कारण मग विही असली की मग नंतर ती त्रास देते, ठेवू देत नाही सगळं नीट. त्यामुळे मग ती थोडीशी बिझी आहे, तर तोपर्यंत TV बघते, तोपर्यंत लगेच मी ठेवून देते सगळं सामान आणि तुम्हालाही शेअर करते की काय काय आणलं आहे तर ते.
तर काय काय आणलं आता आम्ही काल डीमार्टचं सामान भरलेलं, आपलं रेग्युलर किराणा असतो तो तर त्याच्यामध्ये आता काय काय आणलं मी दाखवते तुम्हाला. सगळ्यात पहिलं तर इथं हे मॅगीचं एक पॅकेट आहे, हे टोस्टचं आहे, अजून एक आहे तर ते सकाळी आम्ही फोडलं. आणि हे इडलीचं पॅकेट आहे. तर मॅगी तर आणायलाच लागते, कारण मी आवडीने खाते आणि मी पण म्हणजे मला पण आवडते, पण मी आता शक्यतो खात नाही, पण आता कधी तर ट्राय करेन, कारण मी 3 महिने झाले. आणि हे जे आहे तर हे रुमाल आहेत, जे नॅपकिन असतात डेली यूजचे तर ते आहेत. तर हे मुरमुरे आणलेत. आणि आता जो घरातलं लागणारं सामान आहे तर ह्याच्यामध्ये मसाले आहेत, तीळ आहे थोडे, त्याच्यामध्ये थोडासा ओवा आहे आणि हे आळीव आहे. हे मी बनवलं की दाखवेन recipe ह्याची कसं असतं ते. आणि ह्याच्यामध्ये गरम आणि हे सगळं फक्त एवढं एवढं 50 ग्रॅम 100 ग्रॅम सगळं घेऊन आले. आता हे सगळं परत आणि नीट सगळं करावं लागेल ह्याचं. एवढे छोटे छोटे पॅकेट आहेत सगळे. मी अशा अर्धा किलोची लिस्ट सांगितलेली, तर हे सगळं 50 ग्रॅम 100 ग्रॅमच आहे. तर ती थोडे जास्त आणायला सांगितलेले, कारण बोरनान करायचं तर त्याचे लाडू भरपूर होतील, मग त्यामुळे घरीच बनवायचे, म्हणून मी अर्धा किलो तीळ आणायला सांगितले होते.
लाईट जातो ना कसं बी काय.
आणि हे काय लेमन आहे आणि साबुदाणा पण सांगितलेलं, तर हा साबुदाणा छोटावाला साबुदाणा,
धरतो ना.
हे पण हळदीचंच पॅकेट आहे. आणि हे सेंदा नमक आहे, तर हे सेंदा नमक विहीसाठी म्हणजे छोट्या बाळांसाठी, आपल्यासाठीही चांगलंच असतं, पण शक्यतो छोट्या बाळांसाठी तर हेच वापरावं. याच्यामध्ये उडीद डाळ आहे, तर हे 1 किलोचं पॅकेट आहे.
आणि गूळ आहे. गूळ 2 किलो आणला जास्त, कारण आम्ही चहा आणि फक्त गुळाचाच पितो. तर हे आहे शेंगदाणे. तर 130 रुपये किलो शेंगदाणे किलो आहे. तर हे 1.5 किलो 2 किलो आहेत. त्याच्यानंतर हळद आहे, हळद अर्धा किलो. तर हे रेग्युलरवालं नमक. आणि हा सर्फ एक्सेल. तर सध्या कपडे जास्त असतात त्यामुळं निरमा वगैरे भरपूर लागतं, पावडर वगैरे. आणि त्यानंतर हेच एक 2 ते 3 किलो निरमा पावडर वगैरे आणली. ओव्याचे पण 2 पॅकेट आहेत. आणि त्याच्यामध्ये रवा आणि हा एक दुसरा एक अर्धा किलो साबुदाणा आहे. तर हा मोठा आहे, तो मगाचा होता तो थोडासा छोटा होता. आणि ह्याच्यामध्ये आता पूर्ण बाकीचे जे आहेत तर ते साबण आहेत जास्त. तर साबण सध्या 2 दिवसाला ते 3 दिवसाला एक लागतेच. तर हे व्हील आणायला सांगितलेले मी, म्हणजे व्यवस्थित लागतात, नाही तर दुसरे येतात तर ते तुटत होते. आणि त्याच्यामध्ये लसूण चिवडा, तर हा रोज टिफिनसाठी हिच्या पप्पांना देते मी, तर त्यासाठी हा आणला. आणि थोडेसे हे डबे घेतले. तर हे जे बाकीचे जे होते आधी माझ्याकडे तर ते गावीच विसरले, तर त्यामुळं मला हे मग नवीन घ्यायला लागले. हे टोटल 5 पीस आहेत. तर झालं, एवढाच किराणा बाजार होता. आणि ह्याच्यात थोडेसे चॉकलेट वगैरे होते तर ते आधी काढून ठेवलेत, कारण मी घेतली म्हणून. आणि हा एक तेलाचा डब्बा दाखवते मी. तर हा तेलाचा डब्बा पण आणला आहे. जेमिनीचंच तेल आम्ही यूज करतो हे आधी. आणि आधी आम्ही ह्याच्यामध्ये आणत होतो प्लॅस्टिकची बॅग, मग आता थोडंसं जास्त लोक आहेत तर जास्त लागेल, तर त्यामुळे शक्यतो आता डबाच आणतोय. म्हणजे 2-4 महिने तर टेन्शन नाही आहे, कदाचित जास्तच पण जाईल, पण ॲटलिस्ट 2-4 महिने तर बघायला नाही लागत. आणि एवढ्या सगळ्याचं टोटल बिल 6000च्या वरती काहीतरी गेलं आहे. तर दाखवते मी तुम्हाला बिल पण. तर अजून बरंचसं काय काय होतं तर मी घेऊन आले. हे ब्रशचं एक पॅकेट होतं आणि ह्या कॅप आणलेत हिच्यासाठी, विहीसाठी, प्रिशासाठी. छान आहेत ह्या पण. आणि ह्या कॅमलिनच्या पेन्सिल आहेत, तर मी ती पेन्सिल आणायला सांगितलेलं, कलरफुल पण आणायला सांगितलेलं. It's normal. तर ह्या कलरच्याच पेन्सिल आहेत, तर वेगवेगळे आहेत.
नंतर हे 65 रुपीजचं आहे पूर्ण पॅकेट. आणि आता हे सगळं मंथली म्हणजे एक महिना जातं, तर आता सगळं धान्य वगैरे काही खर्च आहे, तर त्यामुळे बाकीचं तर काय आणावं लागत नाही. दूध वगैरे आणि कधी काय एक्स्ट्रा लागलं तर, शक्यतो पण लागत नाही, मी लिस्टमध्ये दिलंच आहे. आणि हे आहे सामान पण एक महिन्याच्या म्हणजे जास्तच जातं, पूर्ण एक महिनाच पुरेल असं काही नाही. तर बिल बरोबर 6000 झालेलं आहे, 5975 आहे. फ्रंट कॅमेरा आहे त्यामुळे दिसणार नाही. हो वा छान आहे. तर
जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.